कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
पुण्यातील एका 75 वर्षांच्या आजोबांना पाण्याचं बिल हे तब्बल 11 लाख रुपयांचं आलंय. ऐकून धक्का बसला असेल, पण हे वास्तव आहे. झालं असं की पुण्यातल्या शनिवार पेठेत राहणाऱ्या गोविंद गोरे यांना महापालिकेनं पाणी पुरवठ्याचं बिल दिलंय. दर महिन्याला साधारण 100 ते 200 रुपयांचं पाण्याचं बिल त्यांना येत होतं. मात्र मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात त्यांच्या मोबाईलवर महापालिकेचं पाण्याचं थकीत बिल असल्याचा मेसेज आला. यावेळी त्यांनी तो मेसेज उघडून पाहिला आणि त्या लिंकवर गेले असता त्यांच्याकडे 10,76,059 रुपयांचं बिल थकीत असल्याचं त्यात नमूद करण्यात आलं होतं. गोरे आणि त्यांच्या कुटुंबाला हे बिल पाहून आणि त्यातली ही 10 लाखांहून अधिकची रक्कम पाहून धक्काच बसला. गोरे यांना आलेल्या बिलामध्ये मोबाईल क्रमांक त्यांचा असला तरी प्रत्यक्षात नाव मात्र दुसऱ्याच व्यक्तीचं होतं. या बिलावरील पत्ता त्यांच्या जवळच्या भागातील आहे. या चुकीच्या बिलाबद्दल गोरे यांनी महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे तक्रार केली आहे. मात्र त्याची दखल घेऊन त्यांना कुठलाही सकारात्मक प्रतिसाद मात्र महापालिकेनं दिलेला नाही, अशी सुद्धा त्यांची तक्रार आहे. आता गोविंद गोरे याविषयी काय सांगतात पाहूयात.
सर, मला हे 3 तारखेला सकाळी 8:30 वाजता 8 वाजून 4 मिनिटांनी हा मला SMSद्वारे बिल आलेला आहे आणि या बिलाचा मी सर्च केलं, तपासून पाहिलं, त्यावेळेला मला धक्का बसला की हे बिल 10,76,059 रुपयाचं बिल निघालं आणि हे माझ्या मोबाईलचा गैरवापर करून हे बिल मला दिलं गेलं. मी सर्च केलं आणि याच्या झेरॉक्स काढून मी 7 तारखेला, त्याच्या अगोदर मी फोनवर बोललो, संजय शिंदे वगैरे कोण नंदकिशोर आहे त्यांच्याशी बोललो मी, त्यांनी काही असं फोनवर काही हे नाही केलं. पुन्हा मग मी तक्रार अर्ज केला त्यांच्याकडं, लेखी तक्रार अर्ज पाणी पुरवठा विभागाला. तो अर्ज 7 तारखेला केला. 7 तारखेला अर्ज दिल्यानंतर त्यांनी मला उडवाउडवीचीच उत्तरं दिले आणि सांगितलं की आम्ही 2-4 दिवसात काहीतरी कारवाई करतो, बघतो. मग 7 ते 12 तारखेपर्यंत मी त्यांची वाट पाहिली, मला त्यांनी काही रिस्पॉन्स दिला नाही किंवा प्रतिक्रिया काही दिली नाही. त्याच्यानंतर मी 12 तारखेला आयुक्त साहेबांना तक्रार अर्ज दिला. आता हे जे आहे, हा व्यक्ती माधव बावडेकर म्हणून आहे, पुत्र गणेश, ह्यांचं बिल आहे, ॲक्च्युली यांच्या नावावर बिल आहे. पण ह्या बिलावर माझ्या मोबाईल नंबरचा चुकीचा वापर, गैरवापर करून माझ्या मोबाईल नंबर टाकला त्या बिलावर आणि ते बिल मला त्या मोबाईल नंबरवरून मला पाठवलं गेलं आणि त्याच्यानंतर हा प्रकार घडला. कारण याच्यात महानगरपालिकेने मला कुठलंही सविस्तर आश्वासन दिलेलं नाही आहे की असं मोगम उत्तर दिले की पुढं मॅसेज येणार नाही, पुढं काय होणार नाही. कारण पाठीमागे बी हा प्रकार घडला होता आणि आता 19मध्ये 2019मध्ये हा प्रकार घडला होता आणि परत आत्ता 2025मध्ये हा पुन्हा प्रकार घडला आहे. आणि आता मला ही भीती वाटते, महानगरपालिका आणखी काही वर्षांनी, काही दिवसांनी हा प्रकार आणखी पुढं आणू शकते.
आता काय तुमची मागणी काय असेल हे बिल
माझी मागणी आहे की हा मोबाईल नंबर चुकीचा ह्याच्यावर कुणी टाकला
हं,
त्याचं नाव कळायला पाहिजे.
हं.
आणि महानगरपालिकेने माझ्या सोसायटीवर किंवा माझ्यावर हे वैयक्तिक असे दावे करण्यापेक्षा हे सगळं क्लिअर करावं, त्यांनी हे सगळं थांबवावं. माझ्या एका सोसायटीचा किंवा माझा किंवा माझ्या सोसायटीमधल्या कोण्याही सभासदाचा याच्यात संबंध नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.